नमस्कार मंडळी, गुलकंदासारखी अगदी गोड ही जी फलटण बसली माझ्यासोबत, त्यांचं आपण स्वागत करूया. तेजस, जुई आणि शार्विलचं खूप स्वागत तिघांचे Rajshri
Thank you,
Thank you, thank
मराठीमध्ये.
thank you, thank you,
you.
कसे आहात?
thank you.
अरे एकदम छान.
मस्त मस्त.
आता मगाशी मी बघितलं ना, तुमची मस्ती सुरू होती की मला मध्ये बसायचं आहे आणि तुम्ही ॲक्च्युली बहीण भावंडांसारखे भांडत होतात. तर शूटिंगमुळे तुमच्यात खरंच ऑफ कॅमेरा ते बॉन्डिंग झालं आहे का?
हो, खरंच झालं. झालं की नाही शार्विल?
पण आहे ना, पण त्या हक्काने तू बोलू शकतेस आणि तितकं तुमचं
हो.
हो. नाही नाही, खरंच झालं.
कम्फर्ट झोन झालं आहे.
आणि कारण मी सांगेन, माझा सख्खा मामा, त्याचा जो माझा छोटा भाऊ आहे तो पण 10वीत आणि हा शार्विल पण.
वाव.
सो म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा शार्विलला बघितलं आणि मला कळलं की हा माझ्या छोट्या भावाचं काम करणार आहे, तेव्हा मला खरंच त्याच्याकडे पहिल्यांदा बघितल्या क्षणी असं झालं की अरे, म्हणजे सेम मी माझ्या खऱ्या भावाला ह्याच्यात इमॅजिन केलं.
येस,
आणि I think हो, म्हणजे फिल्म बघताना पण तुम्हाला आमची भावा बहिणीची केमिस्ट्री दिसेलच गुलकंदमध्ये.
naturally सगळं आलं असेल मग. येस येस <laughs> येस.
पण येस, गोड आहे शार्विल खूप आमचा.
पण शार्विल, तुझा डेब्यू फिल्म आहे ही, राईट?
येस.
आणि डेब्यू फिल्ममध्येच तू मार खाल्लाय सईचा, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो, ते म्हणजे I should expect a call from the president any moment.
<laughs>
<chuckles> Achievement आहे ही.
वा, म्हणजे तुझं ते विकिपीडियामध्ये आपण जे बायो बघतो ना, त्याच्यामध्ये ॲड होईल, गॉट स्लॅप फ्रॉम सई.
हो, हो. हो. अचीवमेंट्समध्ये हां.
<laughs> पण जोक्स अपार्ट, काय सांगशील भूमिकेबद्दल? खरं तर जसा एक मुलगा किंवा एक भाऊ किंवा एक मुलगा म्हणजे आई वडिलांचा लेक असू शकतो ना, तसाच तू एकदा दिसतोयस. समीर दादा आणि सईसोबत काम करताना, म्हणजे ॲज अ पेरेंट तुला ते कास्ट झाले त्या सिनेमामध्ये, काय सांगशील त्यांच्यासोबतचं बॉन्डिंग कसं होतं आणि ट्युनिंग कसं जमून आलं
मी सई मॅमचा खूप मार खाल्लाय आणि समीर दादाचा खूप ओरडा खाल्लाय म्हणजे <chuckles> मूवीमध्ये.
मूवीमध्ये ना?
हां.
हां.
<chuckles> नाहीतर मी तसा खूप क्यूट आहे. सो मला असं काही कोणाला वाटत नाही मला काही करावं असं. <chuckles>
<laughs> म्हणजे टू बी जिजूंनी ते हसले का, म्हणजे जिजू होणार की नाही तर ते आम्हाला बघूनच कळेल.
हां, 1 तारखेला.
खूप कॉम्प्लिकेशन आहेत, तुम्हाला ट्रेलर बघून कळेल.
हां हां. येस
हम्म.
<laughs>
<chuckles>
येस शार्विल.
सो पण हां, म्हणजे खूप खूप मजा आली. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं तर नकुल ढवळे म्हणून आहे आणि अतिशय टिपिकल अशी जेनझी म्हणूनच आहे मी. म्हणजे प्रत्येक वागण्यातच, म्हणजे एकटा जरी असेन तरी जेनझीज कसे असतात, म्हणजे मी आहे जेनझी, सो <chuckles> तसं ते आलं आहे. आणि मग आईशी पण तसंच वागतो, बाबांशी पण तसंच. सो ते असं इतकं जेनझी रुळलं आहे ना आता ते, सो तसंच ते कॅरेक्टर आहे. बाकी तुम्ही आता सांगा मला किती जेनझी आहे.
म्हणजे जेनझीज कसे डोक्यात जातात, म्हणजे तसंच साधारणपणे ह्याचं जे कॅरेक्टर आहे ते चित्रपट बघताना तुम्हाला कळेल की डोक्यात जातं की नाही.
येस, आणि एक हे जेनझीच एक जेनझीला म्हणते,
हां, एक्झॅक्टली.
<laughs>
आणि मला असं
पण तुम्ही डिरेक्ट जेनझीमध्ये जाता, आम्ही तरी म्हणजे आम्हाला नाही यायचं त्या गटात ना, म्हणजे असं ना की मिलेनियल ठीक आहे यार.
हो हो, म्हणजे मला ॲक्च्युली तसं ऑप्शन नाही, कारण मी 2000 नंतरचीच आहे.
हां.
पण आता हां, पण तरी मी ट्राय करते की नका मला धरू त्यात, कारण मी तशी आहे सेन्सिबल असं मला वाटतं.
बरं, मग तू त्याच्यामध्ये नाही आहेस. हां हां हां, बरं.
हो, म्हणजे जेनझी
मी नाही आहे सेन्सिबल.
<laughs> येस, पण
सेन्सिबल नाही आहेत असं स्टेटमेंट
हे तुम्ही
<laughs>
इथे jui bhagwat हिने केलेलं आहे.
समजून घ्या, on camera हे होतंय, ऑफ कॅमेरा मी या दोघांसोबत राहिलोय.
भावाची एवढी तर खेचूच शकतो ना आपण मग काय, मी मोठी बहीण आहे त्याची.
येस, अगदी हक्काने खेचू शकते या, राईट. पण शार्विल, तुझे आई बाबा पण आज ट्रेलर लॉन्चला आलेत, त्यांची काय प्रतिक्रिया होती तुला बिग स्क्रीनवर बघून, किंवा जेव्हा कळलं की समीर आणि सई किंवा प्रसाद दादा, ईशाताई यांच्यासोबत कास्ट केलं गेलं, त्यांची रिॲक्शन काय होती?
हो. ॲक्च्युली त्यांनी असं मला काही सांगितलं नाही आत्तापर्यंत की त्यांना कसं वाटलंय, पण I am sure म्हणजे भारीच वाटलं असेल की
हां हां, नाही, मे बी ते राखून ठेवलंय, मूवी जेव्हा रिलीज होईल तेव्हा एकदाच बोलतील वगैरे.
हां हां, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा.
हां.
आणि पण यार नाही, म्हणजे मी स्वतःच कधी इमॅजिन नव्हतं केलं की मी यांच्यासोबत असेन, की जे आपण टीव्हीवर सगळेच बघतात, पण किती जण असा विचार करत असतील की अरे एक दिवस मला यांच्यासोबत त्यांचा मुलगा म्हणून मला कास्ट करतील आणि मी ती भूमिका निभावेन, हे म्हणजे काय मी अजून ते डायजेस्टच एक्झॅक्टली असं झालं नाही आहे मला.
आणि त्यांनी छान काम केलं या चित्रपटात खरंच.
वा.
म्हणजे त्याचा पहिला चित्रपट आहे असं खरंच नाही वाटणार प्रेक्षकांना बघताना. खूप छान काम केलं त्यांनी.
येस. आणि आपण आता तेजसकडे येऊया. तेजस, तू हास्य जत्रेत काम केलंस काही एपिसोडसाठी, आणि आता पुन्हा एकदा जेव्हा गोस्वामी सरांनी विचारलं एखाद्या रोलसाठी, एक म्हणजे इतका मोठा व्यक्ती जेव्हा आपल्याला विचारतोय तेव्हा आपण खरंच काहीतरी कुठेतरी आपण चांगलं काहीतरी केलं आहे, ती सॅटिस्फॅक्शन कसं होतं जेव्हा कॉल आला होता फर्स्ट?
हम्म. हम्म. होतंच यार सॅटिस्फॅक्शन तर, सॅटिस्फॅक्शनपेक्षा ही हे जबाबदारी पण आणि एक तेच परत की आपल्याला आपल्या गोष्टीची जाणीव होते की आहोत आपण करेक्ट ट्रॅकवर.
जबाबदारी.
कारण जेव्हा मला हास्यजत्रेचे ऑडिशन आठवले, काही लोकांचे ऑडिशन झालेले आणि एका मित्राकडनं असं कळलेलं की अरे गोस्वामी सरांना तुझं आवडलं आहे आजच्या दिवसातलं.
वा.
म्हटलं हे अनपेक्षित होतं.
<laughs>
तेव्हा पण मी असंच गेलेलो होतो ऑडिशनला की ठीक आहे आपण जाऊन बघूया आपल्याला हा फॉर्मॅट जमतोय की नाही, कारण फार कठीण फॉर्मॅट आहे, आपल्याला बघताना सोपं वाटतं बाहेरून, कठीण फॉर्मॅट.
हां.
आणि त्यावेळेला सरांनी ठेवलेला विश्वास त्यावेळीसुद्धा, आणि मध्ये काही काळ गेल्यानंतर त्यांनी पुन्हा लक्षात ठेवून बोलावणं पुन्हा आणि कास्ट करणं या फिल्ममध्ये आणि इतक्या सुंदर टीमसोबत काम करण्याची संधी देणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, खूपच.
बरं, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन. सेटवर हा असा व्यक्ती का, म्हणजे असं कोण करायचं, म्हणी आहेत काही, त्या म्हणींमध्ये कोण बसतंय हे मला सांगायचं. ओके, तुम्ही तिघं किंवा तुमच्या तिघांव्यतिरिक्त इतर कास्टमधले कोणीही, ठीक आहे.
ओके.
जुई.
<laughs>
<laughs>
म्हणजे
सगळं जुईने केलंय.
Siblings, hashtag siblings. बरं, आयत्या बिळावर नागोबा ही जी म्हण आहे, म्हणजे सगळं आयतं आहे आणि तो यायचा आणि फक्त त्याचं असं बिहेव करायचं की भाई ये सब मैंने किया है, असं कोण होतं?
नाही, आम्हाला तिघांनाही आठवत नाही म्हणजे असं कोणी नव्हतं.
हां, मी ह्याचंच नाव घेईन आपलं.
<laughs>
हो, because he was like the youngest, so त्याच्यामुळे तो भरपूर तसा पॅम्परही व्हायचा ना. सो त्याच्यामुळे सगळं त्याला असं छान समजावून सांगणार, इतकं आम्हाला नाही सांगायचं, कारण आता तसं बघता त्याच्यापुढे आम्ही थोडे अनुभवी आहोत. सो त्यामुळे मग त्याला असं जास्त हे होतं, म्हणूनच मी म्हणेन आयत्या बिळावर नाव.
ओके.
<laughs>
<laughs>
मी मी म्हणजे गमती गमतीतच व्हायचं, गमती गमतीत तर सगळेच होते. असंच कोणाच्या काहीतरी कोणाचा तरी सीन झाला तर तेजस सीन झाला की त्याला जरासं असंच छळण्यामध्ये त्याचं काहीतरी करायचं तर असं म्हणून, पण ते गमतीत होतं, असं हे नव्हतं काही. हां,
इंटेन्शन्स काय नव्हते. ओके. आग लगे बस्ती में अपुन अपनी मस्ती में, म्हणजे तिकडे काहीही करा, मी माझ्या मस्तीत, असं कोण होतं? <laughs>
मला एक तर आठवतं आपण तिघं, आपल्या तिघांचं
थोडंफार म्हणजे not exactly तू म्हणतेस तसं, पण I think Goswami sir, in what sense I am saying की ते प्रचंड कूल डिरेक्टर आहेत. म्हणजे उगीचच सेटवरती आरडाओरडा किंवा दुसऱ्यांवरती तू म्हणालीस तसं प्रेशर टाकणं असं नाही.
प्रेशर क्रिएट कर.
ते इथून ते खूप शांत असायचे, कारण त्यांना माहिती असायचं की कशा पद्धतीने काम करून घ्यायचं आणि कशा पद्धतीने सांगून ते होणार आहे. सो उगीच हां, मोठे सर पण, येस,
मोठे सर पण, फॉर that matter, मोठे सर पण मला असे दिसायचे कधीतरी की अरे वरती sir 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 is to chill, सरांचं काम ना, मी माझी स्क्रिप्ट दिली आहे, <laughs> मला
असं हां, सो म्हणून म्हटलं की <laughs>
इवन बारटेश दादा पण,
माहिती आहे फिल्म बनणार आहे चांगली.
हो.
बारटेश दादा
<laughs> मोठे सर असे.
वाव. बरं, इकडे आड तिकडे विहीर अशी सिच्युएशन झाली होती का सेटच्या वेळेला? किंवा कधी कधी असं होतं की आउटडोअर आपण शूट करतो ना तर खूप डिफिकल्टीज येतात, अशी काही सिच्युएशन होती का की आता काय करायचं या मोमेंटला, काय कळत नव्हतं?
मला एक आत्ता आठवली एक पटकन, इकडे आड तिकडे विहीर, एक सीन होता ज्यात मी प्रसाद दादाच्या मागे बसलो आहे कारमध्ये, he is driving, I am sitting behind him, आणि आम्ही दोघेही उतरतो गाडीतनं.
हां.
तर फ्रेम काय लागलेली माहीत नव्हतं आम्हाला एक्झॅक्टली, <laughs> कॅमेरा लांबून लागलेला, वाईड लागलेला.
हां.
तर उतरल्यानंतर मला प्रसाद दादाने सांगितलं, ते असं काम कर, मी उतरतोय, तू पण उतरतोय, तर तू ब्लॉक होशील, तर तू इथे येऊन उभा राहा. म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि शॉर्ट कट झाला, त्या कारणामुळे नाही कट झाला, वेगळ्या कारणामुळे कट झाला.
हां.
आणि मला तिकडनं गोस्वामी सरांनी बोलवलं इकडे. म्हटलं काय झालं सर? दिसतोयस तू इथे फ्रेमच्या बाहेर गेला. म्हटलं नाही सर, मला दादाने सांगितलं की तू माझ्यामुळे ब्लॉक होशील म्हणून इथे, आणि आत्ता मला कळलं की मी फ्रेमच्या बाहेर जातो इथे गेलो.
ओके.
तर मला तेव्हा असं झालं की मी कोणाचं ऐकू, पण एक्सप्लेन केल्यानंतर it worked out.
काय करू, कोणाचं ऐकू? परफेक्ट. या, ही परफेक्ट इकडे आड तिकडे विहीर सिच्युएशन होती. बरं, एका माळेचे मणी कोण आहेत?
हो,
ते आपण असं म्हणताना म्हणतो ना, तू काय त्याला सांगतेस, तू पण तशीच आहेस, सगळे एका माळेचे मणी. मस्तीच्या बाबतीत मला असं तुम्ही तिघं असाल का सेटवर, है ना?
हां, मला पण तेच वाटतं की येस, किंवा for that matter even Sameer दादा, सगळे, सई, सगळेच इतके, अरे एकदम एकदम, म्हणजे बसलो की एक काही ना काहीतरी आम्ही हसतच असायचो.
हम्म. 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 तो तर समीर तर लीड करत असेल ना मस्तीच्या याच्यामध्ये? हां, असा काही किस्सा आहे मेमोरेबल जो कायम असा, म्हणजे gulkandचं नाव काढलं तर हा किस्सा कधी विसरणार नाही आयुष्यात, असा काही किस्सेच असतील म्हणजे लांब लचक.
हां, म्हणजे असं
हां.
एक किस्सा सांगायचं झालं तर आम्ही जे गाणं केलं शेवटचं, प्रेमाचा gulkand जे जे अजून आलं नाही आहे, जे तुम्हाला फिल्ममध्ये बघायला मिळेल, त्याचं शूटिंग आम्ही रात्रभर करत होतो, कारण ते वन टेक शूट झालेलं गाणं आहे, त्यात कट्स नाही आहेत आणि एका टेकमध्ये शूट होणारं गाणं आहे.
जे अजून आलं नाही आहे, पण येईल लवकर रिलीज.
आणि मी फर्स्ट टाईम समीर दादाला, आम्ही रात्रभर शूटिंग करत होतो आणि समीर दादा इतका तो एनर्जेटिक व्यक्तीच आहे ती, तुम्ही कधीच त्याला डाऊन नाही बघणार, कधीच नाही. आणि सेटवरची एनर्जीसुद्धा तो मेक शुअर करायचा की तशीच आहे. आणि समीर दादा पहाटेचे 5:30 वगैरे वाजले असतील आणि तो असा बसलेला साईडला जाऊन आणि म्हटलं दादा काय पाणी हवं आहे का? त्याने असं आमच्याकडे बघितलं, त्यापेक्षा पळून जाऊन लग्न केलं असतं दोघांनी, कशाला आम्हाला कशाला नाचवत आहे. तर हे एक लक्षात राहिलेली गोष्ट आहे.
ओके,
पण फायनली तो टेक मिळाला आम्हाला.
मिळाला.
सो
<laughs> वाव. बरं, उंदराला मांजर साक्ष, मस्ती, प्रँक तुमच्या तिघांपैकी कोण करायचं मला पहिले एक सांगा, प्रँक कोण केलं?
प्रँक मला ॲक्च्युली असं म्हणजे असं आश्चर्य वाटेल सगळ्यांना, पण प्रँक करण्याबाबतीत sachin goswami सर आणि इवन prasad oak हे दोघंही खूप म्हणजे त्यांचं त्यांचं एक असायचं की आता किस्सा असं नाही सांगू शकत आहे, पण ते ॲक्च्युली प्रँकस्टर्स होते सेटवरचे. येस.
पण ह्या सगळ्यांमुळे ना एक हलकं फुलकं वातावरण निर्माण झालं असेल ना, की आपण उगाचच प्रेशर घेत होतो यार, इकडे आलो आणि एकदम चिल आहे सगळं,
हो नक्कीच. हो हो
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
है ना? <laughs>
हो.
<laughs> आणि ते तू म्हणालेस तसं खरंच जेन्युइन प्रेशर होतं, कारण सगळेच इतके सिनियर आहेत आणि आम्ही we all three आम्ही we look up to them. So ते एक प्रेशर होतं, पण नाही, ते सगळेच खूप गोड आहेत आणि तशीच मेहनतीने ही फिल्म पण गोड झाली आहे. <laughs>
पण जुई, तू मालिकेतही काम केलंयस, पण आता मोठ्या पडद्यावर बघताना आईची काय रिॲक्शन होती? आईनेही इंडस्ट्रीमध्ये काम केलंय, तर तिची मुलगी करून तुला ओळखतात, पण आता अभिनेत्री म्हणून तुझी वेगळी ओळख तू बनवायला म्हणजे सुरुवात केली आहेस, तर आईची काय रिॲक्शन होती?
आईची रिॲक्शन म्हणजे ती माझ्यापेक्षाही खूप पटीने जास्त एक्सायटेड असते. म्हणजे आता 2 चित्रपट माझे येणार आहेत याच काही दिवसांमध्ये, सो त्यामुळे ती इतकी जास्त एक्सायटेड आहे सगळ्याचसाठी. सो म्हणजे she is always on her toes की आता काय होतं आहे, मग आता कसं असणार आहे, मग अच्छा तू आज हे घालणार आहेस का. सो या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा तिचे इनपुट्स असतात आणि तिला इतकं एक्सायटेड बघून मलाही खूप छान वाटतं की येस, she is happy.
Yes, तिलाही क्रेडिट देऊ, कारण का इन्स्टिट्यूशन घरीच होतं लहानपणापासून.
हो हो, नक्कीच नक्कीच.
सो येस, खूप.
येस, म्हणजे मला वाटतं ते बाळकडू तुम्हाला कुठून तरी मिळावं लागतं, जे मला आईकडनं मिळालेलं आहे. आणि मला आठवतं की मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा आधीपासूनच एकांकिका असू दे किंवा मोनो ॲक्टिंग असू दे, आई कायम माझा परफॉर्मन्स बघून ती मला करेक्ट करायची आणि तेच आज त्यामुळेच इथे पोचले.
पण आज प्रेक्षकांना काय सांगाल? तुझा डेब्यू आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येताय, त्यासाठी काय अपील कराल गुलकंदसाठी?
हेच सांगेन प्रेक्षकांना की gulkand हा आमचा चित्रपट तुम्हाला माहितीच असेल, 1 मे या तारखेला रिलीज होणार आहे आणि मे म्हणजे आपल्याला लगेच मेच्या सुट्ट्या आठवतात. तर या मेच्या गरमीमध्ये जेव्हा आपल्याला खूप उकडत असेल तेव्हा खूप तुम्हाला थंडावा देणारा, आनंद देणारा असा आमचा चित्रपट आहे gulkand.
वा, क्या बात,
आणि जसं gulkand खाल्ल्यावरती आपल्याला खूप छान वाटतं, थंडावा मिळतो, तसंच जेव्हा तुम्ही आमचा चित्रपट बघाल gulkand, त्यानंतर तो जो थंडावा आहे तो अनेक महिने तुमच्याबरोबर राहील. सो नक्की बघा Gulkand.
क्या बात है, क्या बात है. Yes, thank you so much guys. खूप कमाल आहात तुम्ही तिघेही आणि ऑल the best या मूवीसाठी.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you, thank you.